नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजपची आर्थिक ताकद फार मोठी आहे. पैशांच्या जीवावर लोकांची ताकद विकत घेण्याचा प्रयत्न सध्या होत आहे. परंतु येत्या कालावधी विचारांशी गद्दारी करणाऱ्यांना जनता लोकशाहीच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवेल, असे मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान आमदार रोहित पवार हे बारामती दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमला भेट दिली. त्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. बारामती लोकसभेच्या जागेबाबत ते म्हणाले, ही जागा कोण लढवणार वगैरे चर्चा सध्या सुरू आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मित्रमंडळाकडून ही चर्चा होत नाही, दुसरीकडूनच जाणीवपूर्वक ही चर्चा घडवून आणली जाते. लोकसभेच्या किती जागा आम्ही लढवणार हे इतर पक्ष आम्हाला सांगणार नाही, कारण आम्ही आदेश घेत नाही. आम्ही जेवढ्या जागांवर नेमकेपणाने जिंकू तेवढ्याच जागा आमच्याकडून लढविल्या जातील. दरम्यान राजकारण आणि क्रिकेटवर बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले, पूर्वीचे राजकारण क्रिकेटसारखे होते. दोन्ही संघ समोरासमोर खेळायचे. आता मात्र पंच एकाच बाजूने निकाल देणारे असतील तर मग कुठेतरी बदल होतो. आजचे राजकारण खालच्या पातळीवर सुरू आहे. कोणत्या संघाला जिंकवायचे हे आधीच ठरवले जाते. त्यामुळे लोकशाही बाजूला राहते, पण क्रिकेटच्या पिचवर आल्यावर मला एक दिशा मिळते. राजकारण असे असावे हे समजते. विरोधक कितीही खालच्या पातळीवर गेले तरी राजकारण क्रिकेटसारखे असावे असे मला वाटते. राज्यात मोकाट रेडे सुटल्याने या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानांचा त्यांनी समाचार घेतला. गुजरातचे भले होत आहे. भाजपचे नेते हे महाराष्ट्राचा विचार न करता गुजरातचा विचार करीत आहे, असे ते म्हणाले.